Omkar enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारच्या एक्साईड बॅटरी, इन्व्हर्टर व सोलार सिस्टीम योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर सुशील भोसले, कचेरी रोड, फायर ब्रिगेड ऑफिसच्या बाजूला, Shivani residency, Mudre, Karjat. Mobile number nine three seven zero seven two two three nine eight. डुक्करपाडा ते ठोंबरेवाडी रस्त्याच्या विकासाचा शुभारंभ. आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डुपर डुक्करपाडा ते ठोंबरेवाडी रस्त्याच्या भूमिपूजनाचा शुभारंभ विधानसभा प्रमुख श्री प्रसाद मनोहर थोरवे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. ग्रामीण भागातील दळणवळण सुकर व्हावे आणि नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात या उद्देशाने या रस्त्याच्या कामाचा प्रारंभ करण्यात आला. या भूमिपूजन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यामध्ये श्री दिलीप शेठ तामणे, तालुका समन्वयक श्री रमेश मते, उपतालुका प्रमुख श्री रामचंद्र मिणमिणे, श्री भास्कर शेठ दिसले, ग्रामपंचायत माजी सरपंच श्री दत्तू शेठ पिंपरकर, पाथरज जिल्हा परिषद प्रमुख श्री पंढरीनाथ आगज, उपतालुका संपर्क प्रमुख श्री संदेश शेठ सावंत, श्री पंढरीनाथ पिंपरकर, श्री कैलास बांगर, श्री मनोज भोईर, श्री माळू शेळके, कशेळे पंचायत समिती प्रमुख श्री भानुदास धुळे यांचा समावेश होता. याशिवाय विकास विल श्री विलास मोडक, श्री संजय चौरे, श्री मयूर मोरे, श्री शिवाजी बिबवे, श्री विलास घुडे, श्री प्रकाश चव्हाण, श्री संतोष पिंपरकर, श्री मंगेश सावंत, श्री अनु अरुण मेदगे, श्री गणेश रसाळ, ह भ प श्री अनंत महाराज घाडगे, श्री विजय बिबवे, श्री उमेश घुडे, श्री काळूराम घुडे, श्री निर्मळा घुडे आणि श्री भरत बिबवे तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.